होय रे, येऊ का थोडं जाऊन?
कुठं जायचंय हो तुम्हाला? त्या पोपटराव नासक्याकडे जायचं असेल ना? त्याला बी काय किरडीवाल्याला काम धाम नाही, उठून सुटून माझाच नवरा लागतो त्याला. अजिबात नाही, गपगुणानी याचा.
आलो की लगेच जाऊन.
अहो नाही म्हणलं ना तुम्हाला, त्या दिवशी कसं गुडदाराच्या तावडीतनं सुटलाय तुम्ही, आता परत तिथं जायचंय का? अजिबात माझ्या नजरेचं आड कुठं जायचं नाही आज.
अयो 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 अयो, पोटात दुखायला लागलं, अयो पोट दुखायला लागलं, अयो.
अहो छातीला हात लावलाय तुम्ही, उठून बसा.
आयो काय कळना बघ दुखायचं मला. तुला म्हणलं मला जाऊ दे जाऊ दे. आयो
अहो तुम्हाला सकाळी जायचं कळत नाही का? मग एवढं दुखास्तवर पण नरडीला आलं तरी जात नाही.
सकाळी सकाळी आली नव्हती, आलो जाऊन.
काय आली नव्हती जा नीट जा, माघारी लवकर या.
अयो
सुटलो रे सुटलो, बायकोच्या तावडीतून सुटलो सुटलो.
अरे नाटके.
अयो अयो अयो
मग काय लागा?
काय झालं?
अरे बाबूराव, हमीच्या आधीच मरलेला काही. बाबूराव, पोलिसांनी हे काही विचारलं का नाही? गावकऱ्यांनी सांगू नका. हो, पळ, पळ. ह्याच्या आईला, थांब थांब.
मी नाही, मी ना, सॉरी सॉरी बर का, सॉरी सॉरी ना, अयो सॉरी ना, अयो अयो अहो तू गुंड लागलेत माझ्या माग. अयो माझं काय चुकलं आणि मी काय सुद्धा नाही केलं माहितीये का? अरे तुला काय सांगू आता, माझं दोन लांडगं मागे लागले होते, काय चुकलं माझं? खरंच तुला लागलं नाही ना माझ्याकडून. तुला सांगतो, फक्त गणपतरावला काय सांगू नको, माझं लग्न झालेलं आहे तिथे, मला माझी काय चूक नाही, मला मागं सुद्धा मागता येईना, एवढं माझं पळावलंय वावर वावर आणि यांनी काय मी केलं होतं तेव्हा? हा अरे मी माझं काम करत होतो ना गपचेप. सॉरी बर का.
एवढ्या वेळेस ठीक आहे, परत झाल्यावर बघते मग.
वहिनी.
काय हो भाऊजी?
अहो तात्या कुठे या?
बाथरूमला गेल्या ताई ती.
बाथरूमला?
हा.
अहो बाथरूमला नाही, माजला रान बोका त्यो.
आवाज जरा जपून बोला की, तुम्हाला काय आहे का नाही?
तुम्हाला माहित नाही वहिनी, बाबूराव ही एकदम भोळ्या लागल्यात, त्याच्यामुळे तुम्हाला तो फसावतोय.
ताते कुठे गेला माहिती का तुम्हाला?
ह्या एकदम भोळ्या स्वभावाच्या पहिल्यापासूनच. हा, कोणाला तरी उलट बोलत नाही, कोणाला वर तोंड करून कवा हे करत नाही, गप आपलं काम करत्यात हे करत्यात.
हा हा,
आणि ह्यो नास का ह्याला कळू नाही वय. हा, काहीतरी माती खातो या वहिनी तिथं त्यो.
अहो भाऊजी एक वेळेस ती असं करणारच नाहीत, मला विश्वास आहे त्या बाबतीत त्यांच्यावर.
बघितलं का बाबूराव? हा, किती माय माऊली ही विश्वासाने जगते त्याच्याबरोबर.
आम्ही राव इतकं लांब आली परत तुम्हाला सांगाय,
हा
गप्पा, मला नाही
तुम्हाला खोटं वाटतं
बाबूराव थांब
अजिबात विश्वास.
मोबाईल बघा,
अहो दारू सुटायची नाही पण असलं नाही
थांब, दाखव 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 दाखव.
बाई. ह्या किरडीवाल्याला असलं धंदा सुचले तय वया. मला दाखवा हो भाऊजी, बघतीस त्याच्याकडे मुर्दाच बसावती त्याचा. हा सोन्यासारखा संसार नकोसा झालाय वय ह्याला. राब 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 ती लोकांच्या दारात, तिथं सकाळ धरणं झालं उपाटती गावात आणि खुशाल तिथं धंदा चालवल्या तया. दारू पर्यंत ठीक होतं, आता काय सवत आणून बसवते तय का माझ्या डोक्यावर? हा चला बर, मला दाखवा, मी मुर्दाच बसवते त्यांचा.
चला.
मुर्दा नाही वहिनी, त्याच्या नरडीचा गोड घ्या, चला पटपडा.
चला लवकर.
चल. लय लागलं ना? अयो मला बी लय लागलंय. सगळं काम आटपलं ना? वाटलंच तर ना मी तुला दवाखान्यात नेतो. हा काळजी नको करू, तुला सॉरी बरं का, परत नाही होणार असं. इथून पुढं समजून घे. काय झालं, माझं लक्षच नव्हतं, मी आपला असाच चाललो होतो आणि त्या नादामध्ये अयो अयो
काय चाललंय इथं तुम्ही?
अरे पण झालं काय? अयो
झालं काय? तुम्ही धंदा चालवले तर मला विचारताय.
अयो अयो अयो
हाना हाना असं. हा हाना जरा, हाना पटपटा त्याला.
अयो अयो अरे झालं का?
हा
अयो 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 अरे झालं काय?
हा झालं काय वर मला विचारताय? इथं काय झक मारत होता?
काय मारली?
हा
काय केलं?
काय केलं मी म्हणजे? काय केलं? हा
अरे झालं काय मला कोण सांगेल का?
काय
अयो
तो दाखवा दाखवा त्यांना.
काय दाखवायचं?
अरे मला मला फोटो दाखवलेला दाखवा की.
काय दाखवायचं? हा, आम्ही नाही दाखवलं.
नाही दाखवलं, आम्ही कुठं दाखवलंय का?
कोण दाखवलं?
कसलं फोटो?
गुडू त्यांनी मला फोटो दाखवलं आणि ही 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 तुमचं.
हा हा भाई, हे लग्नातलं फोटो आहे, लग्नातलं वहिनी.
नाही.
अहो लग्नात नाही, दाखवा इकडे द्या. ही ही ही
अच्छा म्हणजे हे तर सगळं बघतो ह्याच्याकडं.
धरा तुम्ही.
भाड खाऊन ना थांबा आता तुम्हाला एवढा
बाबे बाबा पळ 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 तात्या, पळ पळ पळ.
अरे संसाराचं वाटोळ करता होय दुसऱ्याच्या. हा लाज वाटू द्या काहीतरी तुम्हाला. तुम्हाला बघून घेईन. अरे सोन्यासारखा संसार माझा चाललेला वाटोळ केलं तुम्ही. बघून घेईन.
उठला का, उठला का, उठ, उठला का? लवकर ये, लवकर ये. लागलं का? इथं बस, इथं बस, बस खाली, खाली बस. काय का तात्या येतोय का बघ हे?
कसल्या गाणी चाललं या?
बाबराव
एक द्या की मला.
चला, हे कशात ठेवतो?
ए ए ए मुडद्यांनो, थांबा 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 थांबा. ए थांब, काय करतोय रे? काय करतोय? अंडी काढ, अंडी काढ, अंडी.
अगं नाही मावशी, काय? अगं मावशे, हे तुलाच देणार होतो मी, तुलाच देणार होतो.
मला देणार होता वय, म्हणून खिशात घालून निघालायच वय.
मग हा अगं मावशे हो, इकडे बघ.
ए चल, काढ
ए मावशे,
माझ्याकडे जायचं अंडी.
अंडी काढ, अंडी काढ, चल.
अगं मावशे हा नको की मी सांगतो की.
काय सांगतो?
अगं हिथं हो कुत्रं मांजर येऊन खाईल का नाही?
हा
हा ती त्याचं 4 रुपये येतील तुझं, त्याच्यामुळे म्हणलं ह्याच्यातलं काढावून तुला नेऊन द्यावं.
हा, कवापासून असा एवढा उदार झालास तू माझ्या वैर?
हा अगं
कुत्री खात्याला म्हणून आणून द्यायला लागलास
अहो तुम्हाला कुठे खात्यात म्हणून आनंद द्यायला लागला, तुमची माया घेतो तू.
ओके असं फर ए हँडसम, फर हँडसम, हे असं लावाय पाहिजेत का नाही?
होय.
हा लगा तुमचा आम्ही भलं करतो मावशी, पण लय महत्वाचा विषय तुला सांगायचा.
हा ते कुठे खाल्लं का
इथं बस, खाली बस, इथं बस. बाबूराव इकडे. अगं मावशे
पाटदीरनं सांग मला गावाला जायचंय
तू हो की अशी अंगाव येते का नाही म्हणून मला सांगा बी वाटायला लागलंय तुला.
म्हणून चोऱ्या करतोय तू अशा.
अगं मी तुलाच देणार होतो बाबूराव, सांगायला झाला का? हे दिसतंय का? हे चोऱ्या करा हे काम. हा ते विषय महत्वाचा सांगतो तुला.
दिसतंय की,
अगं तो तात्या,
सांग पाटदिशी. आता त्यांनी काय केलं अजून?
अगं मावशे असलील चाळ करतय.
पोरींबाई उसात बसतो या.
उसात बसतोय?
आणला का मग लग्न झालंय त्याचं, त्याला कळाय पाहिजे ते एखाद्याच्या लेकराचं वाटोळ करतय ती का र?
बरोबर आहे.
हा
काय बरोबर आहे? खरं आहे का?
अहो अहो ती उसात बसतो या.
मावशे तू लका इतकी गावात किती लोक तुला भेटतात? हा एवढी तुझी जास्ती गावात लोकांना आहे आणि एखाद्याच्या पुरीचं वाटोळ केल्यावर तू गप बसशील का?
हा
हा
नाही की
होय रे बाबूराव. हा मग हे सांगाय तुला आलतो आम्ही.
मग काय आता त्यांचं लग्न झाले, पाच पोर आहे.
त्याचा मुडदा बसावला तात्याचा, पण खरं आहे का बाब्या? लय तुडवी ना.
मावशे त्याला अजून काय गोष्टी सिक्रेट आहेत ते त्याला कानात सांगितल्या, म्हणलं सांगू नको ह्या गोष्टी.
होय
अगं बाया माणसाला आम्हाला सिक्रेट गोष्टी काय काय आहे ते लय काय काय त्यांनी नासकापणा केलाय, मग तुला सांगून जमन का काय काय? हा तुला जेवढं आपलं सोपं आहे तेवढं सांगितलं का रे बाबूराव?
चला आता माझं गावाला जायचं राहू दे, त्या मुडद्याकडे बघती.
हा अंडी ती, अंडी ती,
धर
आणि दाखव इकडे.
चल चल ठेवाय नको, चल
तिथं ठेवू, चल. अरे इथं ठेवू की अंडी.
चल चल चल
आले आले तुमकीला का तुमच्या वाणी होतंय वैरच चालणं मुडद्यांनो मला.
चल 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 चल.
मला काठी घेऊ दे.
मावशे मावशे, हो ह्यो पोपटराव बी असतो. बघ बाबा तुझ्या मनाने, आम्ही नाही काय सांगणार. बघ बाबा, अगं बघ.
खरंच का पण? ए पप्प्या थांब रे, थांब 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 थांब.
काय काय
तू ती तात्या तात्या कुठे? काय लावलंय रे तुम्ही?
ओय, मला माहित नाही, मला माहित नाही, मला माहित नाही, मला माहित, अय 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 माहित नाही, मला माहित नाही, नाही माहित.
काय लावलंय गावात? गावात गावात लावलंय काय? लावलंय काय तू ते मला सांग. माहित नाही वय? काय गावात चाळायचं करताय तुम्ही वय र? आ तुम्हाला एवढुल्या पुरे कळणार का काय कळा नाही?
कसलं चाळ?
काय सांगते ती ती दोघं होय र?
अयो, आता काय झालं?
आ तुमच्या चांगल्या पोटने पोटने मऊ करायला आलाय तुम्ही नाही का?
अय
दम दम तुम्हाला.
ए मारू नको मावशी, मावशी मारू नको मावशी.
कुठे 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 आहे तात्या? कुठे आहे त्यो?
मला माहित नाही तात्या कुठे आहे ती. मी आताच गावात आलोय.
तुला कसं माहिती नाही?
नाही माहित नाही,
संग ढोसाय फिरताय माहित नाही वय र तुला?
मला माहितीच नाही, मी गावात आताच आलोय तर.
आ चल पहिला त्याला हुडक. चल उठ उठ लवकर, उठ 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 उठ, चल चल उठ.
ए मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको.
हो गुटू दादा, पोपटरावचं मध्येच काय त्याला कशा गुतावताय?
काय रे? अरे पोपटरावला काय माहितीये का कडवळाचा विषय?
हा
अरे त्याचाच माणूस आहे पोपटराव बी, खाऊ दे ना चार दणक.
होय,
हा, आणि कोणाला काय बोल नको. त्या तीन अंडी चोरल्यात का नाही?
नाही नाही, कुणालाच काय म्हणत नाही, आग लुटायचं नाही ना काय.
तीन अंडी, तीन अंडी चोरलेले तुला बी एक अंड देतो त्यातलं.
हा
काय मावशे चल की पटपटा. मावशे चल पटपट पट.
आले आले चल.
मावशे हो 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 मावशे हो हो हो
ए थांब थांब,
तू मध्ये नको येऊ मावश्या, मी आता ह्याच्या डोक्याला खटा पाडीत असतो.
थांब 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 तात्या, तात्या थांब, तात्या थांब. काय झालंय?
डोक्यात घालतो माझी.
गावात अश्लील चाळ करतोय ह्यो पोपटराव, सोडा तुम्ही त्याला.
कोणी असले
ए थांबा, काय झालंय काय नेमकं?
उसात लपडी करतोय या तात्या, उसात लपडी करतोय.
हा
भाऊराव, एका कोचेत डोकं फोडीन मी आता तुझं.
अरे खरं काय आहे ते आधी कळू दे, मग कुठे दगड फोड.
थांब तात्या, तात्या थांब. ए मावशी मार नका, मार नका, मार नका मावशी, थांबा
काय
हो का हो मावशी, हो हो
काय रे
खोटं हे सगळं, मी काहीच नाही केलेलं आहे, खोटं आहे सगळं.
खोट आहे का मावशी? हा खोटं असतं काही असलं? हा
याने काय केलंय, कडवळाचा वाचपा माझ्यावर काढण्यासाठी हे माझं काहीतरी षडयंत्र रचलं याने.
कडवाळाचा काय संबंध आहे तेव्हा?
होय रे गुड्या?
बाबूराव मावशे ओक, मला या प्रकरणातच पडायचं नाही. तुला काय करायचंय ना बघून घेतो तू. बाबूराव आपल्या दुसरं काम आहे, चल.
अरे थांब. काय रे?
तात्या, नेमकं झालंय काय?
काय नाही, तू त्याला जाऊन नव्हतं द्यायला पाहिजे मावशे, त्याने माझ्या काहीतरी षडयंत्र रचलेलं आहे.
मला खरं सांग.
मी असं करीन तुला वाटतं का? माझ्याकडे बघून बघ,
झालंय काय?
काय रे पोपट,
अहो, मलाच काय माहित नाही काय झालंय ती.
तुला वाटतं का मी करीन असं काय?
नाही नाही नाही, पण झालंय काय? नाही
त्यांनी त्या मोबाईल मध्ये पोरीचा फोटो दाखवले तर मला.
त्याला आता जाऊन का दिलं तू? चल चल, तू त्यालाच विचार जा, मला का विचारती?
बर चल बरं त्याच्याकडे बघती, चल चल बघती.
तुम्हाला खरोखर वाटतं मी असं करीन? कुशाल मावशी मला किती आणलं तो मला कुशाल.
नाही ना.
हा काय चुकलं, काय चुकलं होतं माझं?
मग असं गावात केलं हाणू नाही तर काय पाया पडू रे तुमच्या?
हो हो, ही पोरगी होती
ए थांब ग,
ए परे इकडे.
विचारायला.
इकडे ये. काय झालं ग?
काय नाही, मी शेवग्याच्या शेंगा तोडत होते, तात्या आलं आणि मला धडकलं आणि मधनच ह्यांची बायको आली आणि ह्यांची भांडणं पेटले. काय माहिती मला पुढं काय झालं ते माहिती नाही.
बघितलं मध्ये काय केलं माहितीये का? तो गुड्डू दादा फोटो घेऊन घरी गेला होता, फोटो दाखवले माझ्या बायकोला काय बी,
ह्या गुड्याचा तर मुडदा बसावला आता. दम आता.
तो उगाच जाऊन दिला त्याला. चल आता पहिलं त्याला धरायला.
चल चल.
ह्याचा मुडदा बसावला ह्याचा.
गुडरा मागाच एक आणलं द्या की.
कर
बाबूराव काय कर माहित आहे का, आता हे मागाचे आहेत का नाही तीन, ती ह्या वेळेस मलाच राहून दे, पुढच्या वेळेस एकदम तुला 6 अंडी देतो.
हा हा आता मी लय दिवसात वशात खातोय, द्या की एक अंडा.
हा बाबूराव माझ्या विश्वास आहे का नाही?
बघा कुठं फसवायचं नाही,
अरे माझा ना शब्द म्हणजे शब्दच असतो. चल
पण खरं द्या ना का.
ए गुड्या, अरे मुडद्या, ह्याला भाड्याला ऐकाय ना काय?
होय बाबूराव, पण
थांब थांब म्हणते ना तुला, थांब.
अयो
पळ बाबूराव पळ,
अरे थांब, ह्याचा मुडदा बसावला ह्याचा.
बाबूराव पळ, चल का पटपटा, चल लवकर, चल लवकर, आली का पळ लवकर.
प्रेमाची भांडणं यांच्या घरी, लैला मजनूची जोडी ही भारी.
चला चला, इकडून जाऊ, इकडून गाठू त्याला.
नवरी नवर देव आता यांची चौठा ठेव, हे नवरी नवर देव आता यांची चौठा ठेव. जणू बाकीचे सगळे वराड, तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
ह्याचा मुडदा ह्याचा
लय लय भारी
धर मावशे,
चाललाय रा.
म्हणतात.
आता ह्या याला या चेचून काढतो.
आता चांगलं त्याच
सापाचं म्हणजे का ठेचते ना तसं ठेचून काढायचं मावशी याला.
ए मावशे, पण मी काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं?
काय नाही केलं बरं गावात सगळं.
अरे सगळं काय नाही केलं तू, सगळं मावशीला पुरावा सकट.
मावशे पाय लागलंय, पाय लागलं हो.
अरे ह्याचा मुडदा धर रे त्याला, धर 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 धर.
दोघांची गोष्ट नाही व साधी, दोघांची गोष्ट नाही व साधी. गावातला कोणी बी लागना नादी, गावातला कोणी बी लागना नादी.
इकडंच आली होती, कुठं गेली?
मैत्रीची त्यांच्या
आता आहेत का?
कुणाकडे गेली रा?
बातच न्यारी, मैत्रीची त्यांच्या बातच न्यारी.
नाही तर
अरे
सलाम करते दुनिया सारी, सलाम करते दुनिया सारी. देशात राज्यात गोष्ट यांचीच चर्चेत, आहो देशात राज्यात गोष्ट यांचीच चर्चेत. फिदा सातारा सांगली
उचला.
काढ बाहेर.
कराड,
हा
लय त्रास दिला यांनी, आज यांना सोडायचं नाहीये.
तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतंय फिरमाचं बिऱ्हाड.
माझ्या संसाराचं वाट केलं तुम्ही.
ए बाप,
हा
सोडू नका, सोडू नका.
काय केलंय
काय केलं, काय केलं, काय केलं?
आपण? मी
काय केलंय, काय केलंय,
ह्याला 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 धरा, ह्याला ह्याला धरा, ह्याला बघा.
काय केलंय पण, काय केलंय पण?
हा
काय केलंय?
हाला अजून हाला
ही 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 राहिलं ही.
सगळं वाटोळ केलं एखाद्या परपंचाचं. हा
याला ना
काय झालं, काय झालं? हा थांब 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 थांब
याच्या ना पाहिजे सापासारखं चिवडायचं आता.
उचल उचल पोपट.
दादा उठून उभा राहा, उठून उभा राहा. बाबा आवाज आवाज.
अरे का ओरडतायस तरी? हा
अहो महाराजा बरं का बाबूराव, सगळ्यात जास्त रडवलंय तुम्ही मला.
गप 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 गप. हा ए कुठं दादा, काय झालं तर नक्की सगळं खरं सांगायचं बरं का. नक्की नक्की सांगायचं.
जरा ही पोरग.
काय झालं?
अगं गंगे, अगं कुठे चालली आज? ए गंगे, अगं इकडे ये, इकडे ये. काय झालं?
काय झालं? काय नाही, आता माझं राहिलं संसाराचं. मी चालले आता फास घ्यायला, मला नको काय.
बघितलं, या नासक्यामुळे सगळं झालंय. ती निघून चालली, मला सोडून.
गुडू दादा नक्की सांगा खरं काय झालंय ते, ही बेकार आहे.
ए कळलं का तुला? होय र? हा? कळलं का?
ए, थांब थांब थांब, मावश्या मावश्या सांग गुडू दादा काय झालं, काय झालं काय होतं?
कळलं?
पोपटराव, परवा दिवशी तुम्ही त्या ह्याच्यात आल्या होता द्राक्षीच्या बागेत भांडण मिटवायला.
हा हा हा
ह्याने राव माझं कडवाळ ऐकलं हो का ह्याला.
बर हा
हा मग काय संबंध आहे कडवाळ ऐकायचा? म्हणून मला आला राग, म्हणून नेमकं मी ह्याला सकाळी ताणत होतो, तर नेमकं ती पोरगी आहे आणि ती धडाकली.
हा. अरे पण मी काय म्हणतो, हा
मग मी फोटो काढलं आणि वहिनीला दाखवलं.
गुडू दादा,
अरे मुड द्या,
बघितलं बघितलं, मी सांगत होतो वळू वळू.
तुझ्या कडवळासाठी असं करतोच वैर.
गुडू नाही नाही मला काय म्हणायचं गुडू दादा,
हा आणि तू बी झालायच वय गुड्डे दादाचा मार खाल्लाच वैर. हा आणि सामील होलाच वय तो असल्यात वैर.
मला कसं मार खायला लावला?
का हो भाऊजी असं करते ते का?
ए हे दादा इथं थांब थांब एक मिनिट.
आमचा संसार मोडला असता की.
गुडू दादा मला सांग, तू काही तुझ्या काटावळासाठी ह्या दोघांच्या परपंचाचं वाटोळ झालं असतं का नाही?
नाही पोपटराव, ती माझ्याकडून चुकी झाली बरं का, मला वाटलं बी नाही इतका मोठा विषय होईल, पण ही राव प्रत्येक वेळेस मला आडवं जातं, काय ना काय करतं राव.
हा हा अरे चालतं, पण मला येऊन सांगायचं, सुगंधा मावशीला सांगायचं. आता हे बिचाऱ्यांचं जीवाचं काय बरं वाईट करून घेतलं असतं तर तुझ्या गैरसमजामुळं तू जे फोटो काढलं त्याच्यामुळं तिचा गैरसमज झाला, आणि तिचा गैरसमज झाल्यामुळे ती ही लहान लेकरू उघडं पडलं असतं का नाही? हा
हो राव, नाही वहिनी माझं चुकलंच बरं का, मला वाटलंच नाही इतका मोठा विषय होईल, पण राव वहिनी मला माफ करा बरं का.
हा
नाही असू दे,
परत.
माफ करा माफ करा, वरनं माफी मागतोय बिनला जवानी. हा खरं हा
ए पाया पड तिच्या, मग माफी.
नको नको नको, राहू द्या, परत नका असं करू.
परत असलं कुठं केलं ना कुठं दादा तर मग सांगेन.
थांबा थांबा थांबा, मी धरतो. धर, धर, धर.
तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.